गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोंडगाव देवी येथे महसूल दिनाचं औचित्य साधून दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत समोरील प्रांगणात महसूल विभागाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजस्व समाधान शिबीर अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. अर्जुनी मोरगाव महसूल विभागाच्या वतीनं नागरिकांच्या विविध महसूल विषयक अडीअडचणी आणि प्रमाणपत्र संबंधी कामकाज एकाच ठिकाणी मार्गी लावण्यात आलं. तर या महाराजस्व समाधान शिबिरात महसूल विभागाअंतर्गत नागरिकांना सातबारा आणि आठ अ उतारे उत्पन्न, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र यांसह इतर प्रमाणपत्रांचं वाटप, आधार कार्ड, शिधापत्रिका, नाव कमी करणे व चढवणे, वारसा हक्क विभाजन फेरफार अर्ज स्वीकृती, संजय गांधी व श्रावणबाळ अपंग व अन्य सामाजिक योजना मार्गदर्शन, ई फेरफार, डिजिटल सायनिंगसह ऑनलाईन सुविधा, ग्रामपंचायतच्या वतीनं जन्म मृत्यू, बी पी एल दाखल्यासह अन्य दाखले वाटप, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं नागरिकांची आरोग्य तपासणी करून औषधं वितरित करण्यात आली. शासकीय सेवा नागरिकांच्या दारात पोहोचण्याचा मुख्य उद्देश या समाधान शिबिराचा होता. त्याचबरोबर लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्रांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं असून महसूल दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, जिल्हा परिषद सदस्य रचनाताई गहाणे, पंचायत समिती उपसभापती संदीप कापगते यांसह बोंडगाव देवी महसूल मंडळातील सरपंच व ग्राम महसूल अधिकारी तसेच अन्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि महसूल विभागाच्या वतीनं महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळनिहाय घेण्याचं ठरविलेलं आहे. याच अनुषंगानं आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रत्येक मंडळनिहाय कार्यक्रमाचं आयोजन आहे. आपल्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात जवळपास तीन मंडळाचे कार्यक्रम झालेले आहेत आणि हा चौथा कार्यक्रम या ठिकाणी सातत्यानं सुरू आहे. हा जसा बोंडगाव मंडळाचा कार्यक्रम आहे, याच्यामध्ये आपल्या भागातील जे शेतकरी बांधव आहेत किंवा जे शा शाळेमध्ये मुलं शिकतात आणि यांचे छोट्या छोट्या अडचणी असतात, जसे उत्पन्नाचा दाखला समजा किंवा जातीचे दाखले बनवायचे असतील, हे तालुक्याच्या ठिकाणी न जाता आपण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांचं प्रमाणपत्राचं वाटप करतो. एखाद्याचं शिधापत्रिका नसेल त्याला शिधापत्रिका देण्याचं काम आजच्या ह्या समाधान शिबिराच्या माध्यमातून आपण देतो.
ठीक, thank you.
आज बोंडगाव देवी येथे जनतेने मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभाग घेतलेला घेतलेला आहे. या कार्यक्रमात आज जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय लायकरामजी भेंडारकर साहेब होते. आज आम्ही इथे रेशन कार्डचे वितरण केलेले आहे. त्याचप्रमाणे कास्ट सर्टिफिकेट, एक वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, त्याचप्रमाणे जे आरोग्य विभाग, वन विभाग, आपले पंचायत समिती, कृषी विभाग यांनी त्यांच्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती तसेच त्या योजनांचा लाभ जनता कशा पद्धतीने घेऊ शकेल त्याची माहिती दिली. त्याचप्रमाणे आधार कार्ड अपडेशनचा कॅम्पसुद्धा आज इथे आम्ही आयोजित केलेला होता. जनतेचा चांगला सहभाग आहे.
ठीक, thank you.
News reporter Chetan Samrit, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.